नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलीला मृत अध्याय अकरावा कथा रूपात सांगणार आहे पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका श्री शिवलीला अमृत अध्याय अकरावा हे भद्रसेन आख्यान वाचल्याने दीर्घायुषी संतती संपत्ती पुण्यप्राप्ती होईल यामुळे सर्व बापे गणनांतरे दूर होतील मृत्युंजय मंत्राचा जप रुद्राजी अनुष्ठान केल्याने पिशाच्या बाधा ग्रह पीडा दूर होतील यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी तमोगुणी होईल अशा लोकांच्या संगतीत राहिल्यामुळे सर्वनाश होतो म्हणून शिवली शिवलीला मृत अखंड वाचावे न जमल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा अमृत वाचल्यामुळे किंवा श्रवण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य संकट हे दूर होत असतात तसेच आपल्याला भगवान भोलेनाथांचा प्राप्त होत असतो श्री शिवलीला अमृत अध्याय अकरावा श्री गणेशाय नमा नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीला अमृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत सूत म्हणतात रुद्राक्ष भस्म धारण करणाऱ्यांचे पुण्य अपार असते हजार रुद्राक्ष धारण करणारा शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा मध्ये एक अशी रुद्राक्ष बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नाना इतके फलदायी गळ्यात एकशे आठ रुद्राक्षांची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी त्याचप्रमाणे सहा आठ चौथ्या मुखांचे रुद्राक्षावर शिवमंत्राचा जप केल्याने ते पुण्यकारक होतात रुद्राक्ष शिवपूजन केल्याचा प्रभाव किती असतो या संबंधीची एक कथा आहे ऐका काश्मीर व देशात भद्रसेन नावाचा राजा होता त्याचा प्रधान ज्ञानी होती सुंदर कृपाळू सर्वज्ञ गुरु हुशार विद्वान वक्ता मननशील श्रोता आरोग्य संपन्न दानशूर दाता हे सर्व पूर्वजन्मातील पुण्याने प्राप्त होतात पुत्र प्राप्तीसाठी राजा भद्रसेन आणि मंत्री यांनी पुष्कळ अनुष्ठाने व्रत केली तेव्हा त्या दोघांना एक एक पुत्र झाला राजाचा मुलगा सुधर्म प्रधानचा मुलगा तारक दोघेही जन्मापासून शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करीत माता पिता एकूणता एक पुत्र म्हणून मौल्यवान दागिने वस्त्रे घालून त्यांना सजवीत कौतुकाने आणि परंतु दोन्ही बालकांना साधेपणाने राहणे पसंत होते ते अंगावरील दागिने मौल्यवान वस्त्रे ब्राह्मणाला देऊन टाकत आणि अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्षाच्या माळा घालीत शिवपूजा शिवाचे ध्यान शिव कीर्तन भजन शिवरामाच्या जप यामध्ये ते रमून जात हेच काम त्यांना प्रिय वाटे एकदा राजाच्या पुण्याईने ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे आली वशिष्ठांची नातू पराशर ऋषी त्यांचा पुत्र व्यास महर्षी त्यांचा पुत्र शकुमनी अशी तेजस्वी ज्ञानी परंपरा होती पराशर ऋषींनी पूर्वी राक्षस सत्र केले होते भद्रसेन राजाचे पराशर ऋषी कुलगुरू होते ऋषी मंडळी येताच दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे गेले सर्वांचे यथोजित स्वागत करून कुशल विचारून विधीपूर्वक पूजन केले वस्त्रे आभूषणे दान केले स्वादिष्ट भोजन दिले त्यानंतर राजा प्रधानाने आपली दोन्ही मुले ऋषीच्या पायावर घातली राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव आम्हा दोघांची मुलं दोन मुलं रात्रंदिवस दिवस शिवपूजात शिव द्या शिवनामाचा यात दंग असतात त्यांना मौल्यवान वस्त्रे आभूषणे आवडत नाही ते कोणाशी बोलत नाहीत राजस्व वैभव यांना आवडत नाही यांचे आचरण पाहून आम्हाला यांची काळजी वाटते की पुढे हे तरुण झाल्यावर राज्यकारभाराची सूत्रे कशी सांभाळतील मुलांना आशीर्वाद देत त्यांच्या तेजस्वी मुखांकडे पाहून पराशर ऋषींना आनंद वाटला ते म्हणाले हे दोघे शिवभक्त का झाले या संबंधीची एक कथा आहे मी तुम्हाला सांगतो काश्मीर देशातील नदीग्राम नावाच्या शहरात महानंदा नावाची वेश्या होती ती अत्यंत धनवान सर्व प्रकारची वैभव सत्ता तिच्या जवळ होती तिच्या अप्रतिम गायनकले मुळे नृत्यातील प्राविण्यामुळे शहरातील उच्च श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती आपल्या व्यवसायात प्रतिवत्ता होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती भेटत नसे मग तो कितीही धनवान असो याशिवाय ती परम शिवभक्त होती सोमवार प्रत्यक्ष शिवरात्रीचे व्रत नियमितपणे करी एक लक्ष बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करून पूजा करीत असे अन्नछत्रही तिने चालवले उदार आणि वृत्तीने दानी होती श्रावणात एक कोटी शिवलिंग तयार करून त्याची पूजा ब्राह्मणाकडून करून घेई त्यांना दान दक्षिणा देई तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड पाळले होते तिच्या नृत्य शाळेत त्यांना बांधून ठेवले होते कौतुकाने त्यांच्या अंगाला भस्म लावी त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालीत असे आपल्या प्रसन्नतेसाठी तिने त्यांनाही ता शिवभजनाच्या तालावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचातिथे शिवपूजा शिव कीर्तन गायन होत असे महानंदेच्या संगतीने त्यांना शिवभक्ती घडत असे नृत्य शाळेतच तिचे छोटेसे शिवमंदिर होते एकदा तिची भक्ती परीक्षा करण्याकरिता शिवाने व्यापाराचे रूप घेतले व ते महानंदेकडे आले शिवाची पुरुषी लावण्य पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना मंचकावर बसवले त्यांच्या हातातले रत्नजडित कंगन तिने पाहिले त्या क्षणी व्यापाऱ्याने ते कंगन काढून महानंदीच्या हाती दिले महानंदेला आनंद झाला ती म्हणाली आजपासून तीन दिवस मी तुमची दासी झाली असा करार झाला व्यापाऱ्याने ते मान्य केले त्यानंतर व्यापाऱ्याने आपल्या जवळील दिव्य शिवलिंग काढून तिच्या जवळ देत म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे भंगले जळून गेले किंवा हरवले तर मी अग्नी प्रवेश करील म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव माझे व्रत फार कठीण आहे हा अवश्य म्हणून महानंदेने हे तेजस्वी शिवलिंग नृत्यशाळेत नेऊन ठेवले थोड्या वेळाने ते दोघे रत्नागिरीत मंचिकावर झोपले तिला झोप लागली पाहून शंकरांनी लीला केली नृत्यशाळेला आग लावली आगीचा ज्वाला पाहून लोक आरडाओरडा करू लागले महानंदा शांत झोपलेली होती तिला व्यापाऱ्याने जागे केले ती धावतच नृत्यशाळेत गेली तेथे बांधलेले कुत्रा व माकड्यांना मुक्त केले ते पळत जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्म झाली आणि अग्नी शांत झाला तेव्हा व्यापाऱ्यांनी विचारले महानंदे माझे देवी शिवलिंग आगीत जळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते एक तास महानंदा घाबरली घाबरी झाली शिवलिंग भस्मात झाले का भस्मसात झाले या विचाराने पश्चाताप करू लागली व्यापारी म्हणाला आपल्या कराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरवल्याप्रमाणे मी प्रवेश करतो असे म्हणून व्यापाऱ्याने चिता तयार केली आणि ओम नव शिवाय म्हणत

सर्व नंदीग्राम नगर उधारून यावे तथा तू शिव अंतर्धान पावले अशा प्रकारे आपली माता बंधू नगरवासी यांच्यासहात शिवलोकी गेली ते शिवलोकी आधी व्याधी शुधा तृष्णा नाही म्हणून ते काम क्रोध दुःख मध्यमस्त नाही तेथील पाणी अमृताप्रमाणे गोड कल्पतऋची बनी कामधेनुजी खिल्लारे चिंताबरीची घरे तेथे शिवभक्तांना जे पाहिजे ते त्वरित लागते ही कथा सांगून पराशर ऋषी म्हणाले राजे महानंदेने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्मी सुधर्मा आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या या पुणे त्यांना मानव अधिकाराप्रमाणे मिळाले ते दोघे योग्य वेळ येताच त्यांच्या अधिकाराप्रमाणे अधिकारा उत्तम राज्यकारभार करतील तुम्ही त्याची चिंता करू नका ते तुम्हाला भक्तीची दीक्षा देतील भद्रसेन राजाने प्रधान अपत्य सहपराच्या ऋषींना साष्टांग नमस्कार केला ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य झालो आता हे दोघे किती काळ राज्यकारभार करतील यांचे आयुष्य किती आहे हे कृपया आम्हाला सांगा कारण ते दोघे नवसाचे असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहे म्हणून आपल्याला विनंती आहे आणि खोटे बोलले तर मला पाप लागेल तेव्हा एक तुझ्या मुलाला आज बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल हे एकदाच राजा मोर्चीत होऊन पडला सर्व जनता शोक करू लागली अंतपुरातील स्त्रिया रडू लागल्या राजशुद्धीवर येताच हाय करून शोक करू लागला तेव्हा पराशर ऋषीनी त्याला सावध करून धीर देत म्हणाले राजा मी काय सांगतो ते तेव्हा सर्व चराचर किंवा ब्रह्ममय होते तेव्हा अह ब्रह्म असेच पोरण होऊन महत्त्व नावाचे तत्व मायने उत्पन्न झाले सत्व रस्तम हे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने घडून आले शिवाने सत्वापासून विष्णू रजापासून विधाता तमोगुणापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्राला निर्माण केले सृष्टीच्या रचनेची विद्या त्याला आज्ञा केली आणि चार देवांचे वेदांचे सार असणारा रुद्राध्याय शिकवला हे शिवाचे रूप आहे असे सांगून विद्या त्याने आपल्याला आपल्या सात पुत्रांना उद्देश दिला रुद्रदयाच्या अनुष्ठाने आयुष्य वाढते म्हणून हे राजा भद्रसेना तू रुद्राची अवतारणी कर शिवाला अभिषेक कर याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट दूर होईल आणि तो चिरंजीर होईल शंभर गट आणून त्यात गंगेचे पाणी भरत्यावर आम्रवृक्षाचे पाणी ठेवून रुद्रपटन करून ते पाणी मंत्रून तुझ्या मुलाच्या अंगावर शिंपड अशा प्रकारे रोज दहा हजार वेळा असे सात दिवस कर करावे तर तुझा मुलगा वाचेल पराशर ऋषींनी अशा प्रकारे राजाला त्याच्या मुलाला मृत्यू संकटातून वाचवण्याचा उपाय सांगितला राजाला समाधान वाटले त्यांनी भक्तिभावाने ऋषींना नमस्कार केला व म्हणाला हे महात्मा आपण हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ आहात मी सर्व तयारी करतो त्यानंतर पराशर ऋषींनी अत्यंत विरक्त सुशील शू शुभ लक्षणे युक्त असे हजार ब्राह्मण बोलावले हजार मातीचे गट गंगाजला भरले त्यावर अम्रबल ठेवले दिव्य अनुष्ठान मांडले रुद्राक्ष रुद्राक्ष प्रारंभ झाला सहा दिवस झाले सातव्या दिवशी सूर्य मध्यानी आला तेव्हा राजपुत्राचा मृत्यू समय जवळ आला आणि राजपुत्र मूर्छित होऊन पडला थोड्या वेळ त्याची हालचाल बंद पडली हे पण राजा चिंतित झाला पराशर ऋषीने राजाला धीर दिला ब्राह्मण राजपुत्राच्या देवावर अभिमंत्रित केलेले पाणी शिंपडित होता त्या जलाच्या प्रभावामुळे राजपुत्र सावध झाला उठून बसला राजाला आनंद झाला उपस्थित असलेले सर्वजणही प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू बेशुद्ध अवस्थेत काय अनुभव घेतला ते सांग तेव्हा राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळा पुरुष मला घेऊन चालला होता त्याची लाल भडक डोळे भाळावर शिंदो वाढलेली दाढी काळा भिन्न होता त्यावेळी चार तेजस्वी पुरुष आले त्यांनी त्या काळ्या पुरुषाच्या हातून मला मुक्त केले आणि त्याला मारित मारित ते घेऊन गेले मुलाने सांगितलेला अनुभव राजाच्या आनंदाचे रोमांच दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्यांनी जय जयकार केला पराशर ऋषी सह सर्व ब्राह्मणांनी नमस्कार घातला सर्वत्र मंगलवाद्याचा गजर सुरू झाला आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली या प्रसन्नपूर्वक वातावरणात ब्राह्मणांनी मंत्र जप करून हवन प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठानाची समाप्ती केली

स्वामी आपला त्रिभुवनात संजार असतो आपल्याला दिव्य दृष्टी आहे तेव्हा काही अद्भुत पाहिले का नारद म्हणाले मी इकडे येत असताना मार्गावर सवी शिवदूत मला भेटले त्यात वीरभद्रही होता त्याने मूर्तीला बांधून चालवले होते वीरभद्र मूर्तीला विचारत होता तू कोणाचार्याने भद्रसेनाच्या मुलाला घेऊन चालला होता त्याला दहा वर्ष आयुष्य आहे दहा हजार वर्ष आयुष्य आहे राजा तू रुद्र अनुष्ठान केल्यामुळे तुझ्या मुलाचे मूर्तीचे संकट टळले राजाने नारदाला नमस्कार केला नारद अंतरधाम पावले धाम पावले त्यानंतर राजाने रुद्राचे सहस्त्र वर्तन केले आपल्या पुत्राला रा राज्यगादीवर बसवले तारकाला युवराज केले राजा प्रधान तप करण्यास मनात निघून गेले यथावकाश ते दोघे शिवपदास गेले तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलीला त्या अकरावा कथा रूपात सांगितलं आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद